आमचा हॉटेलवर नोकरी करत होता महाराज, हॉटेलवर पानपट्टीवर कोणाचे असे फरशा झाकायचे. तिथे बीडमध्ये आमचा एक मठ आहे महाराज, गणेशबन महाराजांचा, मेंढक्याचे महाराज. तिथला हॉटेल साफ करणारा माणूस संतांच्या संगतीनं कोलंबीचा मन झाला. कोलंबीच्या गादीवर त्यांना एक महान गादी मिळाली. संतांची कृपा आहे, लक्षात घ्या, संतांची एवढी कृपा आहे. अज्ञानातल्या अज्ञान जीवाला माणूस कुठं असणार, कोण पोहोचती करतो. तुम्हाला किती किती उदाहरण सांगतोय. एकदा दस्तापूर नावाचं गाव आहे, दस्तापूर आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये दस्तापूर नावाचं गाव. तिथं मारत्या नावाचा असा एक छोटासा बालक, मी कशा करता बोलतोय, कवी करते म्हणतायत, मी असणारा अज्ञान असलेला जीव तुमच्या संगतीने मी कसा उद्धार पावेल याविषयी बोलत असताना माणस संतांच्या संगतीने जीव कसे उद्धारतात. अहो माणसच माणसाचा उद्धार होतोच, पण प्राण्याचा सुद्धा उद्धार होतो महाराज. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतात. अ तर मारत्या नावाचा एक छोटासा अत्यंत अवकाळी माणूस मुलगा एक दिवस मोतीराम महाराज त्या गावाला गेले. असाच कार्यक्रम चालू होता. आईनं हातात धरलं त्या मारत्याला. महाराज बसले होते. महाराज आमचा मारत्या लय अवकोडी आहे, लय अवकोडी आहे आणि याला तुम्ही सांभाळ करा. महाराज त्यांनी महाराजांच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर त्याची पूर्ण काया पालटता झाली आणि त्याच मारत्याचा मारुतराव महाराज दस्तापूरकर झाले. अका महाराष्ट्र त्यांनी गाजून टाकला. ही किमया कोणाची असेल तर संतांची आहे. तुम्ही म्हणाल महाराज माणसाचा उद्धार संतांच्या संगतीने होतो, पण त्याच्या पलीकडे सांगतो प्राण्याचा सुद्धा उद्धार होतो, प्राण्याचा सुद्धा. आमच्या कोलंबीच्या मठामध्ये गेल्याच्या बाहेरच एक घोड्याची मोठी समाधी आहे मला, सर्वात प्रथम घोड्याची मोठी समाधी. आणि ती घोडी एवढी गुणवान होती, किती गुणवान, गावाहून जाऊन आलं की देवाला प्रदक्षिणा पाच घालायच्या तबेल्यात जायचं, गावाला जाताना पाच प्रदक्षिणा घालून निघायचं. कोणी जर समजा कार्यक्रमाला पुढच्या कार्यक्रमाला जायचं म्हणून ठरलं तर लक्षात ठेवायचं, त्या गावाला जायचे, त्या तारखेला जायचे. काम होत असेल तर किंवा त्या कार्यक्रमाला जाण्याच्या पूर्वी त्या कार्यक्रमाची सूचना देत होती, तिथं चांगला कार्यक्रम आहे, चला निघा, चला निघा. आणि ते कार्यक्रम जर यशस्वी होत नसेल तर त्या होळाच्या पलीकडे जायचं नाही, अडून बसायचं, जायचं नाही. एवढी गुणवान असणारी घोडी सांगतो मी शेवट शेवटच्या दिवशी अ श्वास जायच्या दिवशी ती मसनवाट्यात गेली आणि लोळत असताना गावातले दोन चार मुलं आले, महाराज आपली घोडी लई लई म्हणजे गडबडा लोळाली आणि चला बरं ती घोडी कसं काय झाली. महाराज हातामध्ये काठी घेतले, पायात बूट घातला आणि स्मशानभूमीमध्ये गेले. घोडी लळफळत होती, शेवटचा श्वास राहिला होता. महाराजांनी असणार ते मुंडकं घोडीचं आपल्या मुंडक्यात आपल्या मांडीवर घेतलं आणि त्या घोडीनं महाराजाकडे बघत बघत देह ठेवला. महाराज किती प्राण्याचा उद्धार. माणसं तिष्ठ, माणसांना ते भाग्य परम भेटत नाही, अशा प्राण्याचा सुद्धा संतांच्या कृपेनं उद्धार होत असतो. कवी करते सद्गुरूचं स्तवन त्या करत आहेत. चला पुढे.
अम अधिका या संसारी समुद्रा भितरी बुडतो आम्ही अवधारी. अधिकार जाणून या करी उदरी मज दिनाते.
आणि त्या ठिकाणी मी अज्ञान असलेला या ठिकाणी या भवसागरातून तारून मला बाहेर काढणारे. भव म्हणजे काय? अत्यंत वाईट. भव म्हणजे काय? त्याच्यातून कोणी बाहेर निघू शकत नाही. भव म्हणजे अगदी चौऱ्याऐंशी लक्ष योनी, अंड जार स्वतेज आणि उद्वीज चहू खाणी असणारी, ज्याच्यामध्ये रक्त मांस दुर्गंधयुक्त असणाऱ्या या खाणीमध्ये तिष्ठत असलेला, त्याच्यातून बाहेर जे जीव निघतायत ते तुम्ही असणार त्याला बुडत तसे जन्ने देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. एकदा असं जात चालू होतं, जातो जात्यामध्ये माऊली धान्य टाकत होती आणि ते जात्यामध्ये पीठ होत होतं. संत महात्मे रडत होते. लोकांनी विचारलं का रडता? म्हणले त्या जात्याकडे बघून लढत नाही, जगाकडे बघून लढतोय. काय जे जात जसं फिरतं तसं सृष्टीचं जात फिरतं, याच्यामध्ये अनंत जीव असणाऱ्या भवसागरामध्ये निर्धारण होत असतात. आणि त्यासाठी याच्यात जे कोणी त्या जात्यामध्ये लोखंडी कण्याच्या भोवताल जे काही धान्य असतात तेच तरल्या जातात, त्याच्यापासून दूर गेले ते काळाच्या जबड्यात जात असतात. तसं सृष्टीमध्ये एक परमात्मा नावाची वस्तू आहे, त्याच्या नामचिंतनामध्ये जे राहतात ते त्याला कळी काळ कधी बाधा करू शकत नाही. आणि परमात्मा स्वरूपाला आणि नामस्मरणाला जे विसरलेत ते काळाच्या बंधनामध्ये असणारे विस्कटतात. म्हणून त्या ठिकाणी कवी करते सद्गुरूचं स्तवन करू लागले आहेत.
अमृत मंजुळ वचनी शिष्य प्रारती श्री गुरु लागोनी. वैराग्य म्हणती ऐसे जनी सकळ विश्व हे.
आतापर्यंत असणार संताचं साधूचं महत्व सांगत सांगत पुढे महाराज सांगत आहेत, कवी करते विचारत आहेत, वैराग्य नावाची वस्तू आणि वैराग्य कोणाला म्हणावं आणि वैराग्य असणार कशा पद्धतीनं स्वीकारावं, वैराग्याची माहिती आम्हाला सांगा असं कवी करते सद्गुरु राजाला विचारत आहेत. इकडे दला यदु राजा असणार भगवान दत्तप्रभूला लक्षात असू द्या, हे जे ज्ञान आहे हरिके मने गोविंदू, माझ्या पूर्वजाचा जो यदू परज्ञानाचा विशदू केला अवधूताशी. उद्धवाने विचारलं की मला जे ज्ञान सांगतायत हे ज्ञान पूर्वी नेमकं कोण कोणाला सांगितलं? तेव्हा कृष्ण परमात्मा सांगतायत, उद्धवा माझा जो पूर्वज यदू हा परमभक्त दत्तात्रेयाचा असणार, त्यांनी जे काही असणार कृपे कृपापात्र पाहून माझ्या पूर्वजाला म्हणजे यदुराजाला दिलेलं ज्ञान मी तुला या ठिकाणी सांगत आहे. आणि ही गुज गोष्ट असणार मी माझ्या आईला सांगितली नाही, माझ्या वडिलाला सांगितली नाही, मी माझ्या भावाला सांगितलं नाही, मी माझ्या कोणत्याच गणगोताला सांगितलं नाही, ते तुला सांगत आहे. का? अधिकार. आपलं जे जसं आई आपल्या लेकराला आपल्या बाळाला योग्यता पाहून त्याला त्याचं धन देत असते, तसं तुला मी तुझी पात्रता पाहून उद्धवा सांगू लागले तुला हे धन देत आहे जे. आणि तेच ज्ञान या निजात्मबोध ग्रंथामध्ये यदुराजा भगवंत परमात्मा असणार यदुराजाला सांगत आहेत, ते वैराग्याचं महान असणार लक्षण ते कोणत्या ते पुढे ऐका.
हा तरी वैराग्य कैसे जाणावे, कवने चिन्हे ओळखावे, हे कृपा करून निवेदावे मजरत भूता.
वैराग्य कशाला म्हणावं, वैराग्य कसं ओळखावं याविषयी आम्हाला थोडीशी माहिती सांगा. वैराग्याची लक्षणं काय? अनेक अनेक प्रकारचं असणार त्या ठिकाणी नुसतं बाहेर रूपानं वैराग्य असावं का अंतरंगातून वैराग्य असावं? वैराग्याची अवस्था बाहेरून कपडे नसल्याने म्हणावेत का अलंकार नसल्याने म्हणावेत? याविषयी आम्हाला वैराग्य कसं ओळखता येईल त्यावर आम्हाला बोध करा असं बोलू लागले आहेत.
आ सद्गुरु सगुण सुंदर मूर्ती, वर्षता झाली शिष्येवस्था प्रती, ज्या प्रश्नावर तुझी प्रीती ते मी सांगे अति आदरे.
भगवान प्रभू सांगू लागले, तू जे प्रश्न विचारलायस ना खूप सुंदर विचारलेला आहेस, ज्याची या जीवात्म्याला अत्यंत गरज आहे अशी या ठिकाणी प्रश्नाची जी मीमांसा आहे. वैराग्याचं लक्षण खूप सुंदर आहे, ऐकण्यासारखं आहे. कारण आज जे जग मिथ्या सुखाच्या पाठीमागं लागलेलं आहे जगतामध्ये, एकदा तिरुपती बालाजीच्या समोर तिथल्या ट्रस्ट मंडळांनी विचार केला, एवढे लोक दर्शनाला का जात असतील, इथंच कस काय येत असतील? याच्याविषयी त्यांनी विचार केला, आपण थोडस याची बघूत म्हणले परीक्षाच घेऊत. म्हणून त्या तिरुपती बालाजीच्या मंदिराच्या समोर त्यांनी एक मशीन फिट केली. मशीन आणि त्या मशीन मध्ये असं होतं, जे कोणी देवाच्या पाया पडत असताना काय म्हणतं याचा टेप करायचा होता. आणि त्याच्यामध्ये देवाला वाकून जे जे काही मागतं, निवडणूक होऊ दे, प्लॉट मिळू दे, द-, दलाली मिळू दे, काही काही कोणी संतती मिळू दे, कोणी संपत्ती मिळू दे, अशा एक लाख लोकांचा टेप केला त्याच्यामध्ये. पण एकाने असं म्हटलं नाही, देवा तुझे अनंत उपकार आहेत, चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून हा नरदेह मिळालाय आणि एक वेळेस तरी तुझं दर्शन आम्हाला मिळू दे, असं एकाही भक्तांचं त्यामध्ये टेप नव्हताच. अनंत सुखाच्या मागणीचा टेप होता. महाराज सांगतात संताची जी मागणी आहे ती जगाच्या वेगळी आहे. ते महाराज सांगत आहेत, नको धनवंत नको कलावंत, मुखी दत्त दत्त राहो सदा, नको विद्या धन आणि कपसारा, सद्गुरु दातारा वाचूनिया, नको गण गोत नको मज मित्र, माईक सर्वत्र धनमानी. वैराग्याची अवस्था बोलत असताना ज्याच्याकडं धनधान्याच्या राशी, उर्वशिरंबा शेजा राशी, अवघे तृणपै जयाशी तयाशी वैराग्य म्हणू. किंवा महाराज सांगतात वैराग्याचं लक्षण असताना वैराग्याचं महत्वाचं लक्षण, छत्र चामर हाती घोडे, त्यागोनी होती गा उघडे, ऐसे मज धरपडे मज रोकडे पाहवया. माझ्या भेटीसाठी ज्यांनी छत्र चामर हत्ती घोडे नानाविध सुखाचा ज्यांनी त्याग केलाय, माझ्यासाठी माझ्या भेटीसाठी ज्याची रात्रंदिवस तडफड आहे, धडपड आहे, तेच असणारे वैरागी जाणावेत. याविषयी बोलत असताना महाराज काय सांगत आहेत,
अविशो विषय रमिते जोनी सर्वांगाचे करी श्रवण, वृत्ती करावी सावधान वैराग्य त्यासी म्हणावे.
वैराग्याचे लक्षण सांगत असताना प्रथमतः आपले जे पाच विषय आहेत, कोणते कोणते? शब्द, स्पर्श, रूप आणि रस आणि गंध. या पंच विषयाने सर्व जगतातील जीवमात्रांना जर्जर केले. ते विषय कसे आहेत? शब्द नावाचा जो विषय आहे, हरण कितीही चपळ असू द्या, कितीही वेगानं धावणार असू द्या, त्या हरणाला पकडण्यासाठी तो पारधी काय करतो, सुंदर बासरी वाजवतो आणि त्या शब्दाच्या स्वराच्या बळावर त्या हरण एवढं कोम कोमल अंतकरणाचं होतं की त्याला कळत नाही मला मारते ते. त्या शब्दाने एवढं मोहित होतं, ते हरण अगदी मंत्रमुग्ध होतं, जवळ येतं आणि रट्टा बसला की मरत.
असा माणसाला सुद्धा शब्द नावाचा विषय, प्रत्येक प्राण्याला वेगवेगळा एक एकच विषय आहे, पण माणसाला विषयानं पंच विषयानं जर्जर केलंय. रूप नावाचा विषय आहे, रूप नावाचा विषय पतंग नावाचा किडा, दीपक सुंदर आहे, खाण्यासारखी वस्तू आहे, गिळण्यासारखी वस्तू आहे असं म्हणते आणि त्याच्यावर झाप घालते, जळून खाक होते. रस नावाची वस्तू आहे, जे मधुमक्षी आहेत, मधुमक्षी ते मधुमक्षी आपोआप मध असणारा गोळा करतात आणि त्या मधामध्येच गुंतून जातात, त्याच्यातच त्यांचा मृत्यू होऊन जातो. तीन विषय सांगितले. शब्द स्पर्श नावाचा विषय आहे. शब्द स्पर्श नावाचा विषय किती बलाढ्य हत्ती असू द्या, किती मोठा हत्ती असू द्या, त्या हत्तीला स्पर्श नावाचा विषय लागला आहे. मोठा खड्डा करतात, मोठा खड्डा करतात आणि त्या खड्ड्यामध्ये एक बेगड्यांची हत्तीन तयार करतात, बेगडीची, बेगडीची म्हणजे कागदाची, आणि त्याच्यामध्ये ते उभा करतात. त्या मदोन्मत झालेल्या हत्तीला असं वाटतं ही हत्तीनच आहे आणि त्याच्याशी स्पर्श करावा, त्याच्याशी भोग भोगावा असं वाटतं आणि ते मोठ्या खड्ड्यात पडतं. वरी असणारे बार बारीक काटकं टाकतात, ते मोडून खाली पडतं. अंकुशाचा मार दिला जातो, एकवीस दिवसानंतर जर्जर होतो. तेवढा मोठा हत्ती अंकुशाच्या स्वाधीन होतो आणि त्यात तो गुंतल्या जातो, भीती प्राप्त होते, त्यास एकरूपता येतं किंवा तो काबीज होतो. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. आणि हा भृगु नावाचा कीटक असतो, भृगु, तो किती लाकूड असणार कोरू द्या, किती कठीण असू द्या, त्या लाकडाला कोरण्याची क्षमता त्या कीटकामध्ये आहे, त्या आळीमध्ये आहे, भृगु नावाच्या कीटकामध्ये आहे. आणि तीच आळी जर एखाद्या कमळामध्ये जर सापडली ना तर तिला बाहेर निघता येत नाही. का? गंध नावाचा विषय त्याला लागलाय. ह्या पंचविषय रूपी असणार ज्याला पंचविषयातून मुक्त होता येतं किंवा सप्तवेशन, सप्तवेशन तुम्हाला माहित आहे, हा, दारू, मद्यपान, परस अनेक प्रकारचे जे सप्त स्पर्श विषय आहेत, या सगळ्या गोष्टीतून असणार जो कोणी मुक्त होतो, विरहित होतो, विरक्त होतो, त्याला वैराग्य म्हणावं. चला पुढे.
सकळ भाग्याचे भाग्य वैराग्य भाग्य महायोग्य या वाचुनी सकळ योग्य भाग्ये त्याशी न म्हणावे.
या जगतामध्ये पाच लोक आहेत, चार लोक फार अवघड आहेत, ते कधी भेटत नाहीत. पहिलं मनुष्य देह नावाची वस्तू ज्या भेटत नाही. दुसरं विषयाचा विरक्ती म्हणजे वैरागी दुर्मिळ आहे. दुर्लभ दुर्लभ मनुष्य देह, दुर्लभ दुर्लभ विषय त्यागा, दुर्लभ संत संग देव दुर्लभ. पहिल्या प्रथम नरदेह दुर्लभ आहे, दुसरा वैराग्याची संगत दुर्लभ आहे, तिसरी संताची संगत दुर्लभ आहे आणि चौथी भगवंताची भेट दुर्लभ आहे. कारण वैराग्ययुक्त संत किती दुर्लभ दुर्लभ आहेत सांगत आहेत. शैले शैलेन माणिकम, प्रत्येक शिंपल्यामध्ये माणिक्य नावाचे मोती नसतात. शैले शैलेन माणिकम मोक.